लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालना लोकसभा मतदारसंघातील पैठण विधानसभा केंद्रांवर शांततेत मतदान. पैठण विधानसभा क्षेत्रात शांततेत मतदान. जालना लोकसभा मतदारसंघाच्या पैठण विधानसभेमध्ये शांततेत मतदान झाले असून कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. पैठण येथे कडेकोट पोलीस बंदोबस्तात मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. दुपारी बारा वाजेपर्यंत व तीन वाजेनंतर मतदानाची गती अधिक पाहायला मिळाली. बहुतेक केंद्रांवर रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला गेलाय. या दरम्यान महाआघाडी, महायुती तसेच अपक्षांच्या वतीने प्रत्येक मतदान केंद्र परिसरात तास दोन तासाला भेटी देऊन होत असलेल्या मतदानाचा आढावा घेतला गेला. शहरात सूरज लोडगे, निमेश पटेल, अजय परडकर, महेश जोशी, जितू परदेशी, बंडू अंधडे, रघुनाथ इच्छय्या, महादेव बटुळे, अस्लम पठाण, तर ग्रामीण भागात विनोद तांबे, डॉक्टर सुनील शिंदे, अप्पासाहेब निर्मळ, तुषार शिसोदे, आशिष मापारे, संभाजी काटे, ॲडव्होकेट रवींद्र घायाळ आदी कार्यकर्ते व पदाधिकारी तळ ठोकून होते. यावेळी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचे निवडणूक अधिकारी व पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूड.